रायगड जिल्ह्यातील महाड येथे एक गंभीर घटना समोर आली असून एक दिव्यांग जोडपे प्रवासादरम्यान अपमानास्पद वागणुकीला सामोरे गेले. नसीर निगुडकर आणि नसीमा निगुडकर हे माणगावहून पोलादपूरकडे शिवशाही एसी बसने प्रवास करीत होते. पती दोन्ही डोळ्यांनी अंध असून पत्नी ठेंगणी आहे. प्रवासादरम्यान एसी बंद केल्यावर बस चालकाशी वाद झाला आणि त्या वादाच्या पार्श्वभूमीवर चालकाने महाडपासून तब्बल पंधरा वीस किलोमीटर दूर प्रवास अर्धवट असतानाच दोघांना बस बाहेर उतरवले. यामध्ये दिव्यांग महिलेला दुखापत झाल्याचा आरोप आहे. महाड एसटी आगारात संबंधित चालकाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
माणगावला इष्टी लागली, माणगावला बसलो इष्टीत आणि कोल्हापूरला तिकीट काढला कोल्हापूरचा डायरेक्ट. तर मास्तर तो द काका आला, त्यांनी एशी बोलला एशी बंद करा, आम्हाला गार लागतोय. आणि ती ताई बोलली आम्हाला गार लागतोय, तुम्ही एशी बंद करून ठेवा, एशी लावू नका, गार लागतोय म्हणून आम्हाला. तेव्हा मी बंद केलं आणि त्याने मग मास्तर त्या माणसान मला त्या गा ड्रायव्हरवाल्यान लकटलं आणि त्या माणसाने लकटलं खाली, तेव्हा ती गाडीचा दार लागला, ते माझे रगत गेला दुनियाचा, रक्ताची धार लागली.
हे पोलादपूरमधले राहणारे आहेत. शंभर टक्के दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे आणि त्याची मिसेस ही ठिंगणी आहे. ते माणगावमध्ये एस टीमध्ये बसले. याच्या ए सीच्या वादातून त्याला खाली टोल फाट्यामध्ये अर्ध्या रस्त्यात उतरण्यात आले आणि तिथून त्यांना पायी यायची ही झाली वेळ आली आणि तिला मा उतरत्या वेळी तिला दुखापत झालेला आहे. हा त्या अपंगावर अन्याय झालेला आहे. याच्यासाठी आम्ही ही सर्व एकत्रित इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. तिचा उपचार चालू आहे तिथं.
Janoday करिता अमूल कुमार जैन, रायगड.